एक मिनटा त्यहाँ त्यस्तो अहिले खाली वाता

सगळं राज्य वेठीच धरलं तुम्ही भांगार सगळ्या जुन्याचं ते डांगार एकट्यासाठीच एवढं मोठं राज्य विठीच धरलं तुम्ही सगळ्या राज्याचे राखरावळ व्हायचे राज्य त्याच्यामुळे भांगार सगळ्या दुन्याच हे सगळ्या जुन्याची साडी त्याचा ऐकून कशाला काडी लावता राज्याची मला जर अंमलबाजवणी असली मा मा तर माझ्याकडे यायचं सगळ्या स्वारीची आणि ती बी मे दिलेली व्याख्या स्पष्ट सांगतो आता मॅ दिलेली व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी मला लागते हैदराबादचं कॅजेर घेतल्याला मला लागतं आहे सह महाराष्ट्रातले गुन्हे माग घेत असले आणि एक वर्षाची मुदत शिंदे समितीला आणखी द्यायची तुम्ही लगातार काम करायचं तर इकडे यायचं नाही तिकडे इकडे यायचं नाही हे ध्यानात ठेवा सांगितलेले मुद्दे आम्ही आमचं राज्य आणि कोणता अधिकारी कोणचा मंत्री कुठं राहतो ते बघतो हो आता आम्ही तुम्ही आमचं वाटोळ करायला लागले ना मग गोरगरीबाची पूर कायची आहेत बघा तुम्हाला माहिती पारख करायचं ना करा बघा तुम्हाला लई तुमचं बंदुकीन गोळे असल्याची मस्ती आहे ना बघा कशी उतरत या नुसते मजा बघा आता तुम्ही फक्त पंधरा सोळा पर्यंत करू नका अंमलबजावणी

पाच महिन्यात संपूर्ण सुरू होती त्याला वाटलं तुम्हाला मला रात्री दु महिन्यामध्ये सत्ता मिळत नाही रात्री तुम्ही गुरु मागे आधीच पवारच आहे काय म्हटलंच मला घेतला तुम्ही गुन्हा सगळ्याचा सुद्धा घेतला आमचे गुन्हे घ्यायला तुम्हाला प्रक्रिया सुरू आहे मग त्याला वाटलं नाही तुम्हाला पाच महिना क्रिया सुरू आहे

मना एकतीस मार्च पोचली केलं एकतीस मार्च पोथ एकतीस मार्च पण केलं एकतीस मार्च ना ते एकतीस मार्च पर्यंत बापण केलं पाच महिने काय केलं काय काढीत होते खोटे ते आमचं बर शांत प्रक्रिया सुरू आहे मग जिस्ती करायची नीटकाराने मारून टाकते मराठी रस्त्यावर काठून तुम्हाला डबल रोल करू नका जातीचा बी सरकारचा बी शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका जातीचा बिन मराठ्याचा बी सरकारचा आम्ही बरासा ठेवला का बोललो तसं करीत जाऊन घेतलं का दिवशी दोन दिवसात मारता का नाही जातीला तुमचे होईल फायदे दहा पाच रुपये किंवा देऊन बढत तुम्हाला नोकऱ्याला मारतात आमचे लोक गोर गरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे तुमच्या वतीन समज मेंटेन तुमचं उचलता ना जरा फोन दे पण आम्हाला काय सोडावं त्याने अन्न पाण्या आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि तुम्ही प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे तुमच्या बापाची प्रक्रिया आली का मग राष्ट्रपती पाठवला